Sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā.
करावी. त्याचबरोबर भंते हर्षबोधी, मी राहून गेलो होतो, हर्षबोधीचं स्वागत धम्मचारी इंग्रजी शांतवीरांनी करावं. साहेब, अतिशय आपल्या प्रेमापोटी सगळ्यांची इच्छा होती की साहेबांनी दोन दोन शब्द इथे बोलावं. आता मी स्वागत करतो की भंते डॉक्टर हर्षबोधी यांचं स्वागत शांतीवीर धम्मचार्यांनी करावं. राजू, पुढच्या कार्यक्रमाची तयारी. वेळेचा अभावापोटी मी सगळ्यांचं क्षमा मागतो की आदरणीय मंत्री महोदयांना भरपूर कार्यक्रम आहेत आणि साहेबांच्या ऑफिसमध्ये आणि बंगल्यामध्ये अक्षरशः महिलांची आणि पुरुषांची रांग लागलेली आहे. त्यामुळे मी विनंती करतो की आदरणीय
निवेदन देत आहे. तसंच ज्योतिबा फुले या शाळेचे विद्यार्थिनी हे सुद्धा आपल्याला निवेदन देत आहेत. आम्हाला अभिमान आहे साहेब, अशा आमच्या रक्तात
यांचं मी भीमनगर भावसिंगपुरा या ठिकाणी सहर्ष स्वागत. कोंबडे साहेब, चांगले साहेब तसे स्वागत करतो. पासून पण
पुढे सर, पुढे सर थोडं.
साहेबांची आतुरतेने वाट पाहत होतो, तो क्षण आता आलेला आहे. काही कारणास्तव वेळ लागला, त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु जो शब्द दिला तो साहेबांनी पाळला, त्याबद्दल मी भीमनगर भावसिंगपुरा अभिनंदन करतो. 25 वर्षापासून विकासच नव्हता. पुराव्याने हिरारीने जे भाग घेतात आणि रात्रंदिवस कामाचा पाठपुरावा करतात आणि भीमनगर भावसिंगपुरा परिसरातील ज्येष्ठ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. संजय चांबले साहेब यांचं देखील स्वागत करण्यात येत आहे. यांचं स्वागत. यानंतर आपल्या छावणी पोलीस स्टेशन यांचंही स्वागत करण्यात येत आहे. विवेकशील व धम्मचारी मूर्ती अनावरण कार्यक्रम आजच आयोजित केला असे असून ते सामाजिक कार्यात सक्रिय आहेत.
जोगदंड साहेब, शिवाजी घोबले, रमेश खरात, घोडगे साहेब, अशोक भाऊ, बाकीचे नंतर करू आपण घरी, परंतु जास्त त्रास देऊ नका. या ठिकाणी मी एवढी विनंती करतो की लवकर लवकर या. इंगळे साहेब, हे थांबा थांबा थांबा, ढकलू नका. हा हा, आणि थांबा बाबा थांबा. आणि यानंतर मी पेठेनगर, साकेतनगर, जेतवन कॉलेज साहेबांचा ज्या ज्या ठिकाणी हे 5-6 रोड साकेतनगर असेल यांनी सगळ्यांनी हे करायचं आहे. चला, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद साहेब. संजू भाऊ तुम आगे बढ़ो, संजू भाऊ तुम आगे बढ़ो.
हॅलो, मी माननीय या राज्याचे पालकमंत्री यांना मी विनंती करतो की आमचे माजी सैनिक, भारतीय माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, आमचे उपाध्यक्ष कदम साहेब आणि आमचे रमेश खरात साहेब हे इथं आलेले, तर आम्हाला <clears throat> माजी सैनिकाच्या काही अडचणी आहेत त्या माननीय पालकमंत्री साहेबांना सांगायचं आहे.
च्या भीमनगर भावसिंगपुरातील गेल्या 30 वर्षापासून प्रलंबित असलेले रस्ते असतील, पुलं असतील आणि विकासाचे कामं असतील, पाण्याच्या टाक्या असतील, सभागृह असतील, ओपन स्पेस डेव्हलपमेंट करण्याचं काम असेल किंवा या परिसराला कनेक्टिव्हिटी करण्यासाठी हर्सुल टी पॉइंट ते सफारी पार्क मिटमिटापर्यंत रोड असेल किंवा या ठिकाणी माता रमाई चौकापासून ते विद्यापीठातील कुलगुरूच्या बंगल्यापर्यंत जो जो रोड असेल आणि आणखीनही भरपूर जे गोष्टी पेंडिंग होत्या त्या आदरणीय पालकमंत्री संजूभाऊ शिरसाट साहेब यांच्या माध्यमातून, आदरणीय आमदार प्रदीप भाऊ जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून आम्हाला आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी भरभरून निधी दिलेला आहे. 40 कोटी रुपयाच्या माध्यमातून आम्हाला या संपूर्ण भीमनगर भावसिंगपुऱ्यामधील सर्व रस्ते, 29 रस्ते आता मंजूर केले आहेत आणि उर्वरित रस्ते बाकीच्या 40 कोटीतून आम्ही म्हणजे करून घेणार आहोत. त्याचबरोबर मागच्या महिन्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या भीमनगर भावसिंगपुरावर प्रेम दाखवून 190 कोटी रुपयाची जे ड्रेनेज लाईनचे जे काम चालू केलेलं आहे, त्या माध्यमातून मी सर्व भीमनगर भावसिंगपुरा परिसरातील सुजाण नागरिक, माता भगिनींच्या वतीने मी शतशः आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा आमचे संजूभाऊ शिरसाट पालकमंत्री असतील, या सर्वांचे मी भीमनगर भावसिंगपुरा परिसराच्या वतीने मी ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे मी त्यांचा आभार मानतो आणि निश्चितच आमच्या भीमनगर भावसिंगपुराची कायापलट होणार आहे आणि कायापलट होतीये. आजच या 5 रोडच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या 101 कोटी 34 लाख रुपयाच्या निधीतून, भरघोस निधीतून 5 रोड ह्या ठिकाणी बनत आहेत आणि टप्प्याटप्प्याने सगळे रोड बनणार आहेत. तर पुन्हा एकदा मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री संजूभाऊ शिरसाट साहेब असतील, यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. गाडी काढा, गाडी काढा. मला नाही माहिती. तुषार.
इकडे बघा, इकडं.
वा वा वा, thank you. ढगे साहेब, बंसी ढगे साहेब, जोरदार टाळ्या. चला सुभेदार आरक दादा या, तुमचं स्वागत करतायत. आई आई इकडे या, राजू भाऊ या, आमचे राजू भाऊ. हा सुभेदार अरे बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आरक साहेब या. दंडाळे सर, हा सूरज भाऊ, तुषार भाऊ आणि चक्र साहेब पुढे, चक्र साहेब, हे चक्र साहेब, याबद्दल आपण आता क्षमा मागू सगळ्यांची. यांना घ्या, यांना घ्या, पटकन. हार द्या यांना, हार द्या. राहुल दादा चल.
हार घ्या, हार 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 घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, चक्रवर्ती सम्राट अशोक स्तंभांचा.
आज जो या भावसिंगपुरा बोधीनगर परिसरामध्ये कासंबरी दर्गा असेल किंवा बोधीनगर असेल, हा सर्व परिसर असेल, भावसिंगपुरा परिसर असेल, हे सर्व आपले माता भगिनी, आपले बांधव आहेत. तर या माध्यमातून जे बोधीनगरवासियांनी जो संकल्प केला आणि ठराव मंजूर केला गेल्या कित्येक दिवसापासून, पण त्यांनी माझ्या माध्यमातून तुम्हाला टचअपमध्ये होते की या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घ्यायचा. तर साहेबांना जेवण पण नाही केलं होतं साहेबांनी संकल्प केली, त्यामुळे साहेबांनी त्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.